आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला किंवा घराला दृष्ट लागल्याचे जाणवत असल्यास चिमूटभर मीठ 3 वेळा ओवाळून बाहेर फेकून द्यावे. याने नजर दोष नाहीसा होतो. वास्तुविज्ञानाप्रमाणे काचेच्या बाऊलमध्ये मीठ भरून शौचालय आणि स्नानगृहात ठेवल्याने वास्तुदोष दूर होतो. याचे कारण म्हणजे मीठ आणि काच दोन्ही राहूच्या वस्तू असल्याने अशा प्रकारे राहूचा नकारात्मक प्रभाव दूर करण्यास मदत मिळते. राहूला नकारात्मक ऊर्जा आणि कीटक व किटाणूंचा कारक मानले गेले आहे आणि यामुळे घरातील सुखसमृद्धी आणि आरोग्यावर प्रभाव पडतो. काचेच्या बाऊलमध्ये मीठ भरून घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. राहू केतूची दशा सुरू असल्यास मनात वाईट विचार तसेच भीती निर्माण होते. अशा वेळी हा ग्लास शनिवारी भरून ठेवायचा. काचेच्या ग्लासमध्ये थोडं पाणी आणि मीठ टाकून हे मिश्रण आपल्याला आपल्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे. हे पाणी आपण तरी साधारण 8-15 दिवसांमध्ये बदलून घ्यायचं किंवा ते 15-20 दिवसानंतर ते पाणी सुकून जातं. ते ग्लास सुकल्यानंतर आपण परत ते धुवून परत त्यामध्ये साधं पाणी आणि त्याच्यामध्ये खडे मीठ टाकून परत ते आपण नैऋत्य कोपऱ्यामध्ये ठेवायचं. या उपायामुळे शक्यतो हा उपाय आपण शनिवारीच करायचा आहे.